नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, My Commerce Lab या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रसिद्ध कंपन्या आणि त्यांच्या उत्पादनांची माहिती या घटकावर माहिती पाहणार आहे. म्हणजेच कोणती कंपनी कोणत्या उत्पादनांची निर्मिती करते या घटकावर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. मित्रांनो, आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. चला तर मित्रांनो, जास्त उशीर न करता आपण आजच्या या सेशनला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, Tata group, Tata group of industries कोणकोणती उत्पादने किंवा सेवा आहेत पाहूयात आपण. बघा, टाटा मोटर्स जसं की टाटा कार आहे, टाटा ट्रक आहे, टाटा बसेस आहेत, त्याचबरोबर टाटा स्टील आहे, स्टील उत्पादने, आणि त्याचबरोबर टी सी एस आहे, I T सेवा आणि टाटा पॉवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी थोडक्यात बेसिक माहिती पाहणार आहे, म्हणजेच कोणती कंपनी कोणत्या उत्पादनांची निर्मिती करते एवढंच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. बघा मित्रांनो, त्यानंतर रिलायन्स इंडस्ट्रीज उत्पादन किंवा सेवा कोणकोणते आहेत पहा. पेट्रोलियम, पेट्रोकेमिकल्स, रिटेल, डिजिटल सेवा यासारखे उत्पादन आपल्याला या कंपनीचे पाहायला मिळतात. बरोबर आहे. म्हणजे आपण अगदी जास्त चर्चा न करता फक्त थोडक्यात की एखादी कंपनी कोणत्या वस्तूंचे उत्पादन करते या घटकावर आपण माहिती पाहत आहोत. म्हणजे रिलायन्स ही कंपनी पेट्रोलियम, पेट्रोकेमिकल्स, रिटेल आणि डिजिटल सेवा. मग डिजिटल सेवामध्ये आपल्याला पाहायला मिळतं जसं की मोबाईल आहे, जिओचं मोबाईल आहे, त्यानंतर सिम कार्ड आहे, बरोबर आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याला या सेवा पाहायला मिळतात. ठीक आहे, चला पुढं बघूयात. इन्फोसिस. बघा मित्रांनो, इन्फोसिस या कंपनीच्या माध्यमातून कोणत्या उत्पादनांची निर्मिती होते? I T सेवा आहे, त्याचबरोबर सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. त्यानंतर पुढे पाहूयात विप्रो कंपनी. विप्रो कंपनीच्या माध्यमातून I T solution, software development आणि त्याचबरोबर I T consulting. म्हणजे अशा पद्धतीनं विप्रो या कंपनीमध्ये या सेवा आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी. बघा मित्रांनो, महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी या कंपनीचे उत्पादन किंवा सेवा कोणकोणते आहेत बघा. वाहने आहेत जसं की ट्रॅक्टर, आपल्या सर्वांना माहिती आहे महिंद्रा या कंपनीचं ट्रॅक्टर खूप प्रसिद्ध होतं, बरोबर आहे. आणि त्याचबरोबर I T सेवा आहे, वित्तीय सेवा आपल्याला या कंपनीचे पाहायला मिळतात. त्यानंतर मारुती सुझुकी आहे. बघा मित्रांनो, या कंपनीचे कार आणि ॲटोमोबाईल्स हे खूप प्रसिद्ध आहेत. मारुती सुझुकीचे कार, ॲटोमोबाईल्स, त्याचबरोबर आपल्याला टू व्हीलर देखील मारुती सुझुकीचे पाहायला मिळतात. म्हणजे आपण बघा या व्हिडिओमध्ये अगदी बेसिक माहिती पाहत आहोत, जास्त डिटेल चर्चा न करता एखादी कंपनी कोणत्या उत्पादनाची निर्मिती करते या उद्देशाने आपण हा व्हिडिओ तयार करत आहोत. त्यानंतर पुढे पहा, हिंदुस्तान युनिलेव्हर, ज्याला आपण एच यू एल असं म्हणतो, एफ एम सी जी, त्यामध्ये साबण आहे, शॅम्पू आहे, खाद्यपदार्थ यासारख्या उत्पादनांची निर्मिती या कंपनीच्या माध्यमातून होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपण जर My Commerce Lab या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व नोटिफिकेशन आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचतील. मित्रांनो, अशाच प्रकारच्या कॉमर्स संबंधित ज्ञान वाढवण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा, अशा प्रकारचे व्हिडिओज पहा, आपले ज्ञान वाढवा. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.